चाकरवाडी येथे होत असलेलं महाशिव पुराण कथेला आपण पाहतोय की खासदार बजरंग सोनवणे यांनी भेट दिली. आपण पाहतोय चाकरवाडी क्षेत्रामध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे, आपण व्हिजिट केली.
हे बघा, आज सांप्रदायिक याचा जो एवढा मोठा उत्साह आमच्या Beed तालुका आणि केज तालुक्याच्या बॉर्डरवर चाकरवाडी गाव आहे. माऊली महाराजांचं श्रद्धास्थान, माऊली महाराजांची समाधी असणारं गाव. या गावामध्ये एवढा मोठा सप्ताह होतोय की खरोखरच या आमच्या सर्व भागाचं भाग्य समजलं जात आहे की एवढं सगळं शास्त्री येऊन आम्हाला सर्व ज्ञान करतायत आणि एवढी मोठी लाखो लोकांची पब्लिक आपल्याकडे इथे येते. एवढा मोठा कार्यक्रम मला वाटतं Beed जिल्ह्याच्या इतिहासात कुठेही एवढ्या ग्रामीण भागात किंवा शहरी भागात पण झाला नसेल.
बाप्पा, काल एक दुर्दैवी घटना घडली अहमदाबादमध्ये.
ही घटना मानवितेला खूप म्हणजे हृदय पिळपळ पडणारी घटना घडली. मला वाटतं भारत देशामध्ये ही पहिलीच घटना आहे की एवढी मोठी घटना, या विमानाचा अपघात होणे एवढ्या मोठ्या प्रमाणावर आणि जवळपास 242 प्रवासी जात होते, ते 242 पैकी एक प्रवासी तिथे जीवित झालेला आहे आणि काही दोघा जणांनी तिकीट कॅन्सल केली. असे खरंच नशीबवान ते आहेत, ज्याला देव तारी त्याला कोण मारी म्हणते, तसे एक जण बचावलेला दिसतोय. आणि एवढी मोठी घटना घडली आपल्या देशामध्ये, खूप खूप म्हणजे म्हणजे हृदयाला पीळ पडणारी घटना झालेली आहे. त्याच्यामुळं या घटनेला या सर्व गोष्टी त्याच्यात म्हणजे शब्दाने ती व्यक्त होऊ शकत नाही, एवढं मोठं असं या घडलेली आहे.
बाप्पा, यापूर्वी सुद्धा तुम्हाला दिल्लीच्या वेळेस अनुभव आला होता. ह्यात काय संरक्षणाबाबत किंवा संबंधित यंत्रणा कमी पडतात?
नाही, असं म्हणण्यापेक्षा कसं आहे की आता ही घटना दुर्दैवी आहे. या घटनेच्या बाबतीत कुणावर आरोप करण्यापेक्षा काही करण्यापेक्षा हा घटना आहे. मला पण एक वेळेस अशी घटना घडलेली जी जयपूरला मला लँड व्हावं लागलं होतं. पण हा विषय ठीक आहे, आता टेक्निकली प्रॉब्लेम, त्यावेळेचं नैसर्गिक वातावरण होतं त्याच्यामुळं झालं होतं. पण आजचा जो जी झालेली घटना आहे ती ह्याच्यामध्ये विमानामध्ये झालेल्या ह्याच्यामुळेच झालेली घटना आहे.
Beed जिल्ह्यात जे अवकाळीने नुकसान झालेलं आहे याबाबत आपण काही?
नाही, मी या Beed जिल्ह्यामध्ये 12 मे पासून जो पाऊस होतोय त्याच्या संदर्भात की मान्सून पूर्व पाऊस, आता मान्सूनचं आगमन होतंय, पण ही जो एक महिन्या अगोदर पाऊस आपल्याकडे आल्यामुळं प्रचंड नुकसान Beed जिल्ह्याचं झालंय. माझ्या कार्यक्षेत्रातील बऱ्याच सर्व जी क्षेत्रामध्ये जेवढी गावं येतात तेवढ्यातल्या जवळपास 5-25% गावामध्ये नुकसान झालेलं आहे. याच्यासाठी मुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री असणारे आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना सुद्धा मी पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्यावर लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांना असेल किंवा आणखी विविध भागातील शेतकरीच म्हणून नाही, आणखी दुसऱ्या पण काही घटना घडल्यात त्याच्यासाठी कुणाच्या बैल वाहून गेलेत, कुणाच्या गाड्या वाहून गेल्यात, कुणाच्या वीज पडलेली आहे, त्याच्यामुळे या सर्व बाबतीत आर्थिक मदत शासनाकडून मिळावी अशी अपेक्षा आम्ही केली आणि मला वाटतं ते सकारात्मक विचार करतील आणि आम्हाला मदत करतील.
एक शेवटचा प्रश्न आहे, शेतकरी परत अडचणीत आलाय, तुम्ही एका शेतकऱ्यासोबत संवाद साधलाय, ती क्लिप सुद्धा व्हायरल झाली, शेतकऱ्यांना काय आव्हान असेल?
आणि माझ्या Beed जिल्ह्यातल्या नव्हे तर सबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक Beed जिल्ह्याचा खासदार या नात्याने मी विनंती अशी करणार आहे, शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकऱ्याच्या जीवावर आम्ही सर्वजण जगतो आहोत. त्याच्यामुळे शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्याला आईवडील जसे प्रिय आहे, त्याच्यानंतर आपण परमेश्वर म्हणतो, परमेश्वराची एक शक्ती आहे, तेवढ्या परमेश्वरावर दर्जा शेतकऱ्याला दिला पाहिजे आणि त्या दर्जाच्या याच्यावरच शेतकऱ्यांची तेवढी पूजा केली पाहिजे असं म्हणणारा आम्ही कार्यकर्ता आहे. आणि शेतकरी जर अडचणीत आला असेल तर भारत देश अडचणीत आला असं म्हणावं लागेल. त्याच्यामुळे शेतकऱ्याची अडचण सोडवण्यासाठी मायबाप सरकारने कटिबद्ध राहिलं पाहिजे आणि बाकीच्या सर्व गोष्टी सोडून शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय जे काही आश्वासन दिलेलं आहे सरकारने निवडणुकीच्या पूर्वी ते पाळलं पाहिजे. आता एक पक्ष म्हणते की आम्ही काय दिलं काय, याच्यावर राजकारणावर मला यायचं नाही, पण शेतकऱ्यांच्या बाजूनं सरकारनं, मायबाप सरकारनं उभं राहिलं पाहिजे. आणि सरकारला आम्ही जे म्हणतो की तुम्ही कर्जमाफी या गोष्टीपेक्षा सुद्धा आधारभूत किंमत जी आहे त्या शेतीमालाला तुम्ही भाव द्या. शेतीमालाला जर भाव मिळाला तर शेतकरी स्वाभिमानानं राहील. आज बघा सोयाबीनचा भाव किती झालाय, मागं काय होता, हेच सरकार 2014ला देवेंद्रजी फडणवीस साहेब एवढं ओरडायचे की 8,000 झाला पाहिजे, आज किती भाव आहे? ऊसाचा भाव सलग तेच राहतोय, जरा थोडं काही वाढलं की आपण ओरडतोय. कापसाचा भाव तसाच, हरभऱ्याचा भाव तसाच. आपल्याकडे जे जे पीक आहे प्रमुख पीक म्हणून कापूस आणि सोयाबीन आपल्या जिल्ह्यामध्ये येते, त्या जिल्ह्याच्या बाबतीत जरी बोलायचं झालं ते सोयाबीनचा भाव, पाम तेल आयात करता, तुम्ही आयात नाही केलं तर आमच्या तेल याच्या किमती वाढतील ना. पण सरकारचं धोरण आहे आता हे कशामुळे करता, आम्ही संसदेत सुद्धा याच्यावर आवाज उठवणार आहे आणि प्रत्यक्ष आणखी सरकारमधील मंत्री महोदयांना सुद्धा भेटणार आहे की केंद्र शासनाच्या अखत्यारीत हा विषय येतो, यांनी आधारभूत किंमत वाढवली पाहिजे. नुसती वाढवली पाहिजे म्हणून चालणार नाही, तर जोपर्यंत सरकारकडं नियोजन होणार नाही की ज्या शेतकऱ्यांचा असणारा माल ज्या त्यावेळेस त्यांनी घेतला पाहिजे, नाही तर काय होतंय शेतकऱ्यांचा माल व्यापारी घेतात आणि पुन्हा त्याचा फायदा व्यापारी शेतकऱ्यांच्या नावावर खोटे नाटे बिलं करून काढतात, त्याच्यामुळे व्यापाऱ्याचं साधतंय आणि शेतकऱ्यांचं फार खूप म्हणजे कंबरडं मोडतंय. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या बाजूने या सरकारने उभारलं पाहिजे, ही माझी सरकारला सुद्धा मायबाप सरकारला विनंती आहे आणि सरकार उभारायला अपेक्षा करू. आणि शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, तुम्ही स्वाभिमानानं लढताय, स्वाभिमानानं सर्व जगाचे पोशिंदे आहात, तुमचा स्वाभिमान तर आम्ही टिकवायसाठी आम्ही प्रयत्न केला पाहिजे राजकीय मंडळींनी, पण तुम्ही सुद्धा धैर्यानं लढायला शिका. आपलं जीवन ही अमूल्य आहे, त्या जीवनाला संपवण्याची कोणी भाषा केली नाही पाहिजे. सर्वांच्या जीवनाशी खेळणारं शेतकऱ्याचे जे कोणी काम करत असेल त्याला सुद्धा माफी होणार नाही आणि शेतकऱ्यांना सुद्धा कर्तव्य दक्षतेनं काम करावा. आणि ह्या सर्व येत असतात ऊन पाऊस वारा असे संकट येत असतात, हे संकट सोडून त्यांनी या सर्व संकटावर मात करण्यासाठी कार्यरत राहावा असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.
धन्यवाद बाप्पा. हे होते खासदार बजरंग बाप्पा. आणि शेतकऱ्यांना आव्हान सुद्धा केलेलं आहे की स्वाभिमानाने जगा आणि जे काही शासनाने आश्वासने दिली ते आश्वासन पूर्तता करण्यासाठी सुद्धा आम्ही सक्षम आहोत आणि सरकारला धारेवर धरू असं सुद्धा मत खासदार बजरंग सोनवणे यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर भांडे, चाकरवाडी.